तो 1917-18 दरम्यानचा काळ होता. उत्तराखंडच्या रुद्रप्रयागमध्ये एका माणसाने आपल्या बकऱ्या सांभाळण्यासाठी एका 14 वर्षाच्या अनाथ मुलाला कामावर ठेवून घेतलं होतं. तो मुलगा घराची थोडीफार कामं करायचा, मग संध्याकाळी बकरा चरायला घेऊन जायचा आणि रात्री जेवून त्या बकऱ्यांसोबतच गोठ्यात झोपायचा. हा गोठा तळघरात होता. गोठ्याला खिडक्या नव्हत्या. दररोज मुलगा तिथे झोपल्यानंतर तो माणूस बाहेरून दरवाजा चेनने घट्ट बांधून लॉक करून घ्यायचा. उजेड पडला की पुन्हा खोलायचा. एक दिवस मुलगा बकऱ्या चरून आला आणि रात्री जेवण करून त्यांच्या कळपासह गोठ्यात झोपून गेला. मात्र त्या दिवशी तो माणूस दरवाजा चेनने बांधणं विसरून गेला. सकाळ झाली. तो माणूस गोठ्याजवळ आला आणि पाहतो तर काय, दरवाजा पूर्णपणे खुला आणि रक्ताळलेले पंजे सगळीकडे पसरले होते. काहीतरी डेंजर घडलंय हे त्याला कळून चुकलं होतं. तो गोठ्यात गेला. त्याने पाहिलं सर्व बकऱ्या जिवंत आहेत, पण मुलगा दिसत नाहीये. त्यातच एका कोपऱ्यात त्या मुलाचा अर्धवट खाल्लेलं धड त्याला दिसलं. त्या माणसाने ओळखलं की तोच नरभक्षक रात्री आला होता. ही कहाणी थोडी फिल्मी वाटत असली तरी खरी आहे. एका प्राण्याने इतकी दहशत माजवली होती यावर अनेकांचा विश्वास बसत नाही. पण ज्यांच्यासोबत हे घडलंय त्यांच्या पिढ्या आजही त्या नरभक्षकाची भीती मनात बाळगून आहेत. असं म्हणतात त्या नरभक्षकाने 8 वर्षात जवळपास 125 लोकांचा जीव घेतला होता, ज्यामध्ये तो अनाथ मुलगा सुद्धा होता. Rudraprayag मधली म्हातारी खेतारी माणसं आजही त्याच्या शिकारीच्या भयानक गोष्टी सांगत असतात. हा नरभक्षक होता रुद्रप्रयागच्या जंगलामधला एक बिबट्या. त्याच्याच दहशतीची आणि तो कसा मारला गेला याचीच गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. उत्तराखंड ही देवभूमी, त्यातच हे जंगली प्राण्यांनी सुद्धा गजबजलेलं राज्य. केदारनाथ, बद्रीनाथ, हरिद्वार, ऋषिकेश ही पवित्र तीर्थक्षेत्र इथेच. त्यामुळे भाविकांच्या रांगाच रांगा इथे लागलेल्या असतात. केदारनाथ आणि बद्रीनाथच्या मध्ये एक रुद्रप्रयाग हे छोटंसं शहर लागतं. पाहायला गेलं तर हा जंगल आणि डोंगराळ भागच, पण भाविकांना या दोन्ही तीर्थक्षेत्रांना जायचं असेल तर इथलाच रस्ता धरावा लागतो. मंदाकिनी आणि अलकनंदा नदीचा संगम सुद्धा याच ठिकाणी होतो. तसं तर गावात वाघ, बिबट्या आणि इतर जंगली प्राणी येण्याच्या अनेक घटना घडल्या होत्या. कधीतरी गाय बकऱ्यांची शिकार व्हायची. पण 9 जून 1918ला असं काही झालं ज्यामुळे संपूर्ण रुद्रप्रयागला हादराच बसला. इथल्या बेंजी नावाच्या गावात बिबट्याच्या हल्ल्यात एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याची बातमी वाऱ्यासारखी रुद्रप्रयागमध्ये पसरली. पण गावकऱ्यांनी ही घटना काही गांभीर्याने घेतली नाही. त्या बिबट्याच्या तोंडाला माणसांचं रक्त लागलं होतं आणि आता तो काही शांत बसणार नव्हता. आता त्याच्या हल्ल्याची मालिका सुरू झाली. अनेकदा प्राणी गावात यायचे, पण माणसाला त्यांनी कधीही शिकार बनवलं नव्हतं. हा बिबट्या अपवाद ठरला आणि माणसांच्या मांसाचीच त्याला चटक लागली होती. दिवसेंदिवस घटना वाढतच चालल्या होत्या आणि गावकऱ्यांची भीती त्याहून जास्त वाढत होती. संध्याकाळ झालीच की लोक कड्या लावून स्वतःला कैद करून घेत होते. चुकून जरी कोणी रात्री त्या भागात बाहेर पडलं की त्याची सकाळ होतच नव्हती, असं तिथले स्थानिक सांगतात.
तो नरभक्षक कधी यायचा आणि शिकार करून जायचा हे कोणालाही कळत नव्हतं. हा बिबट्या इतका चपळ झाला होता की चक्क लोकांचे दरवाजे कसे खोलायचे हे सुद्धा शिकला होता. तो खिडक्या तोडण्याचा प्रयत्न करायचा, मातीच्या किंवा झोपड्यांच्या भिंतींमधून पंजा मारायचा आणि रहिवाशांना खाण्याआधी बाहेर ओढून काढायचा. रुद्रप्रयागमधून जाणाऱ्या तीर्थयात्रींनाही याबाबत सावध करण्यात आलं होतं. त्यामुळे ते रात्री एखाद्या शाळेत किंवा कोणाच्या तरी घरी राहायचे. तिथल्या 50,000 गावकऱ्यांमध्ये आणि तीर्थयात्रींमध्ये आतापर्यंत त्याचा चांगलाच धाक बसला होता. लोक त्याच्याविषयी वेगवेगळे मतं मांडायचे. काहींना वाटायचं हे काहीतरी दैवी प्रकरण आहे, तर काहींना वाटायचं की ही एक प्रेत आत्मा आहे जिच्यामुळे आपलं गाव शापित ठरलंय. याचं कारणही असं होतं की तो कधी एखाद्याची शिकार करायचा हे कोणालाच कळून येत नव्हतं. त्याचा दरारा इतका पसरलेला होता की रुद्रप्रयागमध्ये चक्क कर्फ्यू लावण्याची पाळी आली होती. संपूर्ण उत्तराखंडमध्ये आजपर्यंत कोणत्याही गावात किंवा जिल्ह्यात इतका मोठा कर्फ्यू लागला नव्हता. या नरभक्षकाला मारण्यासाठी गुरखा रायफलचे सैनिक आणि इतर सैनिकांच्या तुकड्या पाठवण्यात आल्या होत्या, पण त्यांच्याही हाती तो कधी लागला नाही. सापळे रचले, विष वापरून त्याला मारण्याचा प्रयत्न केला, पण त्या नादात इतर 20-30 वाघांना आणि बिबट्यांना आपला जीव गमवावा लागला होता. त्याच्या दहशतीच्या बातम्या केवळ भारतातच पसरल्या नव्हत्या, तर ब्रिटनच्या पेपरमध्येही या नरभक्षकाच्या हेडलाईन येत होत्या. इतकंच काय तर ब्रिटनच्या संसदेतही त्याची चर्चा व्हायला लागली होती. एक दिवस काही तीर्थयात्री बद्रीनाथ धामला जात होते. रात्र झाली आणि ते सर्व एका दुकानाजवळ थांबले. महत्वाचं म्हणजे इथल्या परिस्थितीबाबत आणि त्या बिबट्याबाबत कुणाला माहितीच नव्हतं. दुकानदारांनी त्यांना याबाबत सांगितलं, मात्र सहकार्य करण्याचं सोडून ते यात्री दुकानदारासोबत बाचाबाची करू लागले. पण तेवढ्यात त्यांच्यासोबतच असलेले एक साधू दुकानदाराला म्हणाले, तुम्ही आजच्या रात्री या सर्वांना दुकानात झोपू द्या, मी एकटा इथे बाहेर झोपतो. बिबट्या आलाच तर मला माहितीये मला काय करायचंय. सगळे तयार झाले आणि झोपले. सकाळी पाहतात तर काय, साधू त्या ठिकाणी नव्हतेच. त्यांची चादर देखील फाटलेली, रक्त लागलेली. त्या सर्व यात्रींनी रक्तांच्या डागांचा, पावलांचा पाठलाग केला तर त्यांना एका ठिकाणी साधूंचा अर्धवट खाल्लेला मृतदेह सापडला. 7 वर्ष उलटली, पण अजूनही त्या बिबट्याचा तांडव सुरूच होता. सैन्याचे स्पेशल युनिट आणि अनेक शिकाऱ्यांचे प्रयत्न फोल ठरले होते. आतापर्यंत 90 जणांचा जीव त्याने घेतला होता आणि आता एकच पर्याय उरला होता, तो म्हणजे जिम कॉर्बेट यांना कॉन्टॅक्ट करण्याचा. जिम कॉर्बेट हे त्या काळचे प्रसिद्ध शिकारी. उत्तराखंडमध्ये एक फेमस नॅशनल पार्क आहे ज्याचं नाव आहे जिम कॉर्बेट नॅशनल पार्क. हे त्यांच्याच नावावरून देण्यात आलंय. जिम कॉर्बेट तसे प्राणीप्रेमी होते, पण फक्त नरभक्षक प्राण्यांना मारण्यासाठी त्यांना स्पेशली बोलवलं जात होतं. जिम कॉर्बेट हा माणूस म्हणजे रुद्रप्रयागच्या लोकांसाठी देवदूतच होता. आजही स्थानिक लोक त्यांच्या पराक्रमाचे गोडवे गातात. 1925 साली त्यांना त्या बिबट्याला मारण्याची परवानगी मिळाली. सगळ्यात आधी कॉर्बेट यांनी त्या बिबट्याने कोणकोणत्या ठिकाणी माणसांवर हल्ला केला त्याचा अभ्यास केला. यानंतर त्याची शिकार करण्याचं प्लॅनिंग केलं. याच दरम्यान त्यांना एक गोष्ट कळून आली की हा नरभक्षक बिबट्या अलकनंदा नदीच्या पुलावरून एका गावातून दुसऱ्या गावात जायचा. त्यामुळे एक दिवस जिम कॉर्बेट यांनी एक शक्कल लढवली. त्यांनी पुलाच्या दोन्ही बाजूला एक एक बकरी बांधून ठेवली. दुसऱ्या दिवशी येऊन त्यांनी पाहिलं की बिबट्याने एका बाजूच्या बकरीची शिकार केली. तिचा अर्धवट मांस तिथेच पडलं होतं. याचा अर्थ तो परत येईल यासाठी ते तिथल्या लाईट हाऊसवर आपली बंदूक घेऊन बसून राहिले. मात्र तो आलाच नाही. काही वेळानंतर रात्रीच कॉर्बेट घरी निघून गेले. पण सकाळी पाहतात तर काय, त्यांच्या स्वतःच्या घराबाहेर बिबट्याच्या पावलाचे ठसे होते, अगदी दारापर्यंत.
हे ठसे कुठून आले यासाठी त्यांनी त्याचा मागोवा घेतला, तर ते ठसे त्यांना त्या लाईट हाऊस पर्यंत घेऊन गेले. म्हणजे रात्रभर जिम कॉर्बेट यांच्यावर हा बिबट्या नजर ठेवून होता. आणि विचार करण्याची गोष्ट अशी की हा चक्क पाठलाग सुद्धा करायचा. त्यांच्यासोबत आणखी एक अनुभवी शिकारी होता, केनेथ अँडरसन. या दोघांनी अनेक प्रयत्न केले पण काही त्या बिबट्याला पकडू शकले नाही. त्याला गोळ्या घालताना अनेक निशाणे सुद्धा चुकले. जंगलात प्रचंड अंधार असताना ते केवळ आपल्या कानांवर आणि आपल्या बंदुकीवरच विश्वास ठेवायचे. अनेकदा त्या बिबट्यासोबत कॉर्बेट यांचे क्लोज एन्काउंटर सुद्धा झाले. हे सर्व सुरू असतानाच अँडरसन कंटाळून निघून गेले. एक काळ असा आला होता की कॉर्बेट यांना त्या बिबट्याची भीती वाटू लागली होती. दुसरीकडे माणसांची शिकार सुरूच होती. 10 आठवडे उलटले होते, ते बिबट्याची शिकार करू शकले नाहीत. आता एक लास्ट चान्स असं मनात ठेवून त्यांनी ही मोहीम सुरू ठेवली. बद्रीनाथ धामला जाणाऱ्या यात्रेकरूंच्या रस्त्यावर त्याचं रोजचंच येणं होतं. ह्याच ठिकाणी राहणाऱ्या एका वृद्ध पंडिताला त्या बिबट्याने गंभीर जखमी केलं होतं. त्यांनी विचार केला की हा शेवटचा प्रयत्न याच रस्त्यावर करावा. 10 दिवस कॉर्बेट यांनी या ठिकाणी असलेल्या आंब्याच्या झाडाजवळ बिबट्याची वाट पाहिली, पण तो एकदाच त्यांना दिसला, पण चपळाईने जंगलात गायब झाला. त्यानंतर उजाडला 26 मे 1926. अनेक यात्रेकरू या रस्त्यावर थांबले होते. त्याच ठिकाणी एक मेंढपाळ होता. त्याच्याकडून एक बकरी कॉर्बेट यांनी घेतली आणि त्या रस्त्यावर बांधून ठेवली. तिच्या गळ्यात त्यांनी एक घंटी सुद्धा बांधून ठेवली होती. त्याच मेंढपाळाकडे 2 कुत्रे होते, ते सुद्धा कामी येतील असं कॉर्बेट यांना वाटलं. रात्र झाली. कॉर्बेट आपली बंदूक तयार ठेवून त्या पंडिताच्या घराजवळ तयारीत बसले आणि अचानक कुत्रे त्याच रस्त्यावर एका दिशेने जोरजोरात भुंकू लागले. तो नरभक्षक आला होता, पण यावेळी यात्रेकरूंवर हल्ला करण्याच्या तयारीने तो आला होता. अंधार फार झाला असल्याने काहीच दिसत नव्हतं. कॉर्बेट यांना केवळ त्या बकरीच्या घंटीच्या आवाजावर आपलं लक्ष ठेवायचं होतं. अचानक घंटी जोरजोरात वाजू लागली. कॉर्बेट आपली बंदूक घेऊन थोडं पुढे सरले. त्यांनी टॉर्च चालू केला आणि पाहतात तर काय, बंदुकीच्या निशाणापासून अवघ्या 5 मीटर अंतरावर तो बिबट्या होता. त्याला इतक्या जवळून कॉर्बेट पहिल्यांदाच पाहत होते. कसलाही विचार न करता त्यांनी गोळी झाडली. एक मोठी डरकाळी फोडत बिबट्या तिथून पळून गेला. पूर्ण रात्र कॉर्बेट त्याच ठिकाणी बसून राहिले. त्यांना शंका होतीच की बिबट्याला यावेळी गोळी लागली आहे. सकाळ झाली. बकरीला काहीच झालं नव्हतं, पण त्या ठिकाणी खूप रक्त सांडलं होतं. त्या रक्ताचा पाठलाग करत कॉर्बेट आणि तो पंडित डोंगरावर पोहोचले आणि समोरच तब्बल 8 वर्ष रुद्रप्रयागच्या 50,000 लोकांना दहशतीत ठेवणारा तो बिबट्या मरून पडला होता. त्या पंडिताने कॉर्बेट यांना विचारलं, हा नक्की मेलाय ना? यावर कॉर्बेट म्हणाले, हो, ही तीच जंगलात भटकणारी प्रेत आत्मा आहे. हे ऐकून तो म्हातारा पंडित अक्षरशः त्यांच्या पाया पडू लागला. प्राणीप्रेमी असल्यामुळे प्राण्यांबाबत जिम कॉर्बेट यांच्या मनात एक सॉफ्ट कॉर्नर सुद्धा होता. त्यांना बिबट्याला मारल्याचं प्रचंड दुःख झालं होतं. ते बिबट्याजवळ आले, त्याला गोंजारलं, त्याच ठिकाणी काही फुलं वाहिली आणि म्हणाले, हिमालयाच्या कुशीत सदैव अशीच चिरनिद्रा घेत राहा. बिबट्या मारला गेला. बातमी वाऱ्यासारखी रुद्रप्रयागमध्ये पसरली. लोकांनी सुटकेचा निश्वास सोडला. त्यांनी शेवटची शिकार 14 एप्रिल 1926 ला केली होती. लोकांनी कॉर्बेट यांना खांद्यावर घेऊन त्यांची मिरवणूक काढली.
लोक जरी त्याला शिव्या घालत असले तरी कॉर्बेट यांना त्याच्या नरभक्षक होण्यामागचं कारण शोधायचं होतं आणि त्यांना ते मिळालं सुद्धा. त्यांनी काही नोट्स लिहून ठेवल्या होत्या. त्यात त्यांनी असं नमूद करून ठेवलंय की त्यावेळी रुद्रप्रयागमध्ये एक साथीचा रोग पसरला होता. ग्रामीण भागात वैद्यकीय सुविधा नव्हत्या, लोक मरू लागली होती. हा रोग आणखी पसरू नये यासाठी ते लोक मृतांच्या तोंडात कोळसा भरून त्याचा मृतदेह नदीच्या प्रवाहात सोडून देत होते. असेच अनेक मृतदेह खाऊन त्या बिबट्याला मानवी मांसाची चटक लागली होती आणि तो नरभक्षक झाला. रुद्रप्रयाग प्रमाणेच पनारचा बिबट्या नरभक्षक होण्यासाठी हीच गोष्ट कारणीभूत होती. ते स्वतःहून नरभक्षक झाले नव्हते, तर आपल्या चुकीमुळे त्यांना नरभक्षक व्हावं लागलं होतं. सरकारने जो त्या बिबट्याद्वारे मारल्या गेलेल्यांचा मृतांचा आकडा सादर केला होता तो जिम कॉर्बेट यांनी कधीही सत्य मानला नाही. रुद्रप्रयागमध्ये ज्या ठिकाणी जिम कॉर्बेट यांनी या नरभक्षकाला गोळी घातली होती त्याच जागेवर आता एक फलक लावण्यात आलाय. आजही रुद्रप्रयागमध्ये बिबट्या मारल्याच्या स्मरणार्थ जत्रा भरते. आजही अनेक ठिकाणी नरभक्षक वाघ आणि बिबट्या थैमान माजवल्याच्या बातम्या येतच असतात. महाराष्ट्रात तर सध्या असे प्रकरण भरपूर वाढत आहेत आणि बिबट्यांची संख्या सुद्धा वाढली आहे. पण काळ बदललाय, सगळं आधुनिक झालंय. पण प्रत्येक दोष आपण आजही प्राण्यांनाच देतो आणि हे विसरतो की आपणच त्यांच्या जंगलात घुसून आपलं घर बांधत चाललो आहोत आणि त्यांचं नाहीसं करत आहोत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.